Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. महापालिका निवडणूक तोंडावर आली आहे. असं असताना शिवसेनेचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी गुंड निलेश घायवळ याचा भाजपच्या नेत्यांशी संबंध जोडून आरोपांची सरबत्ती लावली आहे. त्यामुळे महायुतीमधील वातावरण बिघडलं आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घायवळला पिस्तुलाचा परवाना दिल्यानं त्यांच्यावरही धंगेकरांनी टीका केली आहे. यावरून शिवसेनेत नाराजी पसरल्यानं वरिष्ठ नेत्यांनी धंगेकरांची कान उघडणी केल्याचे सूत्रांनी सांगितले. तसंच हे प्रकार त्वरित थांबवा असंही बजावलं असल्याचे समजतंय. नागपूरला आज निघालेला मोर्चा हा काँग्रेसचा होता, तो ओबीसींचा नव्हता. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून तो काढण्यात आल्याची टीका मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी इथं शुक्रवारी केलाय. आमच्या हक्काच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. हैदराबाद गॅझेटमध्येही नोंदी सापडत आहेत. त्यानंतर काहींनी राजकारण सुरू केलं आहे. धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळावं म्हणून दीपक बोऱ्हाडे यांनी बरेच दिवस उपोषण केलं. महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं असून आता अर्ज भरण्यासाठी इच्छुकांची पावलेही वळू लागली आहेत. मुरलीधर मोहोळ यांनी अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला असल्यामुळे आता या पदप्रमुखासाठी अजित पवार आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. अष्टपैलू शार्दुल ठाकूर याची मुंबईच्या कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यंदाच्या रणजी मोसमात सलामीला होणाऱ्या जम्मू काश्मीर विरुद्धच्या सामन्यासाठी मुंबई संघात अजिंक्य रहाणे आणि सरफराज खान याचेही अपेक्षेप्रमाणे स्थान कायम आहे. गत मोसमापर्यंत रहाणे मुंबईचा कर्णधार होता, परंतु त्यानं स्वतःहून नेतृत्वाची धुरा खाली ठेवली. त्यामुळे मुंबई निवड समितीला नवा कर्णधार नियुक्त करावा लागला. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पहाटेपासून विविध विकास कामांच्या पाहणीसाठी दौरा सुरू झालाय. त्यांनी वारजेतील विकास कामांची पाहणी केली आहे. चौधरी चौकापासून सुरुवात करण्यात आली. यावेळी महापालिका आयुक्त नवल किशोर राम हे सुद्धा उपस्थित होते. अजित पवार यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. रिंग रोडची पाहणीही त्यांनी केली आहे. याच दरम्यान अजित पवार यांना एकानं दादा मंदिरात चला असं म्हटलं. त्यावर अजित पवार यांनी मिश्किल उत्तर दिलं. दादा मंदिरात चला असं एकानं म्हटलं असता यावेळी अजित पवार यांनी हातच जोडले. अजित पवार म्हणाले की साहेब, मी तुमच्या पाया पडतो, मी विकास कामांसाठी पहाटे येत असतो, मला देव देव तरी करायला लावा, नाही तर विकास कामं तरी करायला लावा.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. निवडणूक आयोगानं निवडणुकीच्या सर्व तारखा जाहीर केल्यापासून प्रत्येक राजकीय पक्ष आणि आघाड्या उमेदवारी याद्या आणि जागा वाटप अंतिम करण्याच्या गडबडीत आहेत. याच दरम्यान काही पक्षांनी त्यांची पहिली उमेदवारी यादी जाहीर केली आहे, तर सत्ताधारी NDA आणि विरोधातील इंडिया आघाडीकडून अद्यापपर्यंत जागा वाटप जाहीर झालेलं नाहीये. 500-200 रुपयांच्या बनावट नोटा बनविणाऱ्या कोल्हापुरातील टोळीचा मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकानं पर्दाफाश केलाय. या टोळीकडून 99,29,300 मूल्यांच्या बनावट नोटांसोबत इतर साहित्याचा 1,11,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. विशेष म्हणजे बनावट नोटा बनविणाऱ्या या टोळीचा मास्टर माइंड इब्रार इनामदार हा कोल्हापूर पोलीस दलात कार्यरत आहे, अशी माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पारदर्शकतेला प्राधान्य देत सरकारनं ई-केवायसी करणं बंधनकारक केलंय. परंतु ई-केवायसी साठीच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक अडचण येत असून OTP येत नाहीये, त्यामुळे आपला लाभ तर बंद होणार नाही ना, अशी भीती महिलांना सतावत आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्यांमध्ये अनेक आर्थिक परिस्थिती सक्षम असलेल्या महिला असल्याचा आरोप झाल्यानं शासनानं अशा लाभार्थींची पुनर्तपासणी केली. नागपूर जिल्ह्यातील सुमारे 95,000 महिलांची पुनर्तपासणी झाली आहे. लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे, असं वादग्रस्त वक्तव्य सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी चोपडा तालुक्यात केलंय. त्यांच्या या वक्तव्यानं राज्यात संतापाची लाट उसळली आहे. अतिवृष्टी महापुरानं शेतकरी बेजार झालाय, त्याच्या हातातोंडाचा घास निसर्गानं हिसकावला आहे, त्यातच सरकार देत असलेली मदतही तुटपुंजी असल्याची ओरड आहे. अजून तर केंद्र सरकारच्या मदतीची प्रतीक्षा आहे. त्यात असं वक्तव्य शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखंच ठरलं. राज्यभरातून या वक्तव्यावर तीव्र संताप दिसून आला. बुलढाण्यातील एका नेत्यानं तर त्यांच्यावर आगपाखडच केली नाही, तर त्यांचे हातपाय कलम करण्याची धमकी देखील दिली आहे. आपल्या भाषणात उद्धव ठाकरे म्हणालेत की लोकांनी आपापली कामं सांगितली. गौरी शंकर यांना बाजूला घेऊन मी विचारलं, तुमची कामं करण्याची जिद्द आणि निष्ठा महत्वाची आहे. आलेल्या वादळाला तुम्ही उत्तर दिलंय. बेस्ट कामगार सेनेचं काय होईल याची चिंता नाही, पण बेस्टच काय होईल याची काळजी आहे. गद्दारी झाली, त्यांच्या निष्ठा कोणाच्या पायी आहेत हे सर्वांना कळलं. कागदावर सत्ता कोणाची असली तरी वट कोणाची आहे हे सर्वांना कळलं.
पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की बेस्टची चिंता मला आहे. जे आपले कर्मचारी निवृत्त होत आहेत त्यांची जागा कंत्राटी कामगार घेत आहेत. नेहमी तुम्हाला चिंताग्रस्त ठेवतायत. उद्या काय यावर ठेवतायत, लटकती तलवार तुमच्या डोक्यावर ठेवतायत. काल परवा झालेला पराभव याची कारणं काहीही असतील, पराभवातून खचणारा मी नाहीये, त्यातून विजय मिळवणारा मी आहे. मत चोरीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. तुम्हाला हरवायचं तर हरवा, पण मत चोरी करायची मला सर्वच पाहिजे असं त्यांची वृत्ती आहे. मला चिंता मुंबईवरच्या मराठी ठशाची आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.